जेजुरीचा खंडोबा म्हणजे महाराष्ट्राचं कुलदैवत, सर्व जाती धर्माचं कुलदैवत, बहुजनांचं दैवत. महाराष्ट्रातील प्रत्येक भक्त वर्षातून एकदा तरी जेजुरीला जातो आणि जेजुरीच्या खंडोबा देवाच्या पायाशी नतमस्तक होतो. मल्हारी मार्तंडाच्या उंच आकाशात भंडारा उधळून त्या ठिकाणी दिला जातो. येळकोट येळकोट जय मल्हार म्हटलं जातं. तर बांधवांनो, आज आपण अशी एक रहस्यमय कथा जाणणार आहोत की महाराष्ट्रातील, देशातील अनेक असे काही भक्त आहेत बांधवांनो, जे खरे भक्त असतात ती शंका कधी निर्माण करत नाहीत. पण असे अनेक लोक आहेत की जेजुरीच्या खंडेराचं ज्या ज्या वेळेला गाणं लागतं बांधवांनो की नवलाख सोन्याची पायरी आणि संपूर्ण गड सोन्याचा, आपण गाण्यामधून ऐकलं असेल, अनेक गोंधळी म्हणतात, वाघ्या मुरळी म्हणतात, देवा तुझ्या गडाला नवलाख पायरी आणि संपूर्ण गड सोन्याचा, बघा असं ऐकलं जातं. आणि अनेक लोकांच्या मनामध्ये प्रश्न तयार होतो की खरंच 9 लाख पायऱ्या आहेत का आणि हा सोन्याचा गड आहे का आणि एवढं सोनं खंडोबा देवाकडे होतं का? तर बांधवांनो, याच प्रश्नाचं उत्तर आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. दुसरं विशेष म्हणजे बांधवांनो, अखंड आपल्या भारत देशामध्ये Tirupati Balaji हे श्रीमंत देवस्थान मानलं जातं. श्रीमंत, अतिशय श्रीमंत, भरपूर लोक सोनं वाहतात. तर बांधवांनो, आजच्या व्हिडिओमधून आपण Tirupati Balaji म्हणजेच व्यंकटेश्वर म्हणजे श्रीनिवास आणि श्रीनिवास म्हणजे भगवान विष्णू आणि Mata Laxmi त्या ठिकाणी. भगवान विष्णू आणि जेजुरीचा खंडेराया याचं काय कनेक्शन आहे या व्हिडिओमधून आपण जाणणार आहोत. खरी खरी माहिती आजपर्यंत यूट्यूबवर कुणीही सांगितलं नाही. कारण बांधवांनो, या ठिकाणी जेजुरीच्या खंडोबानं बालाजीला दिलेलं कर्ज आजपर्यंत देता परत माघारी आलं नाही बालाजीला. बघा, खंडोबा देवानं दिलेलं कर्ज होतं सोन्याच्या रूपात. रहस्यमय कथा. आपण मल्हारी मार्तंडाचे भक्त असताल तर नक्की व्हिडिओ पहा, आपण ऐका. सोमवतीला महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून लाखो भाविक त्या ठिकाणी मल्हारी मार्तंडाच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी येतात. कारण एवढं प्रेम, एवढा विश्वास की मल्हारी मार्तंड जर मनापासून भक्ती केली तर या जगाच्या, या पृथ्वीच्या कानाकोपऱ्यात जरी कुठं असताना आपण आणि माती भंडारा असेल तर मल्हारी मार्तंड आपल्या मदतीला धावून येणार, हे खरं आहे बघा. तर बांधवांनो, ही माहिती ज्या गावातून आपण ऐकताय पुण्यभूमीतून, त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा आणि आम्हाला कमेंट म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार अशी कमेंट आम्हाला नक्की द्या. तर बांधवांनो, जेजुरीचा खंडेराया म्हणजे देवादेव महादेवांचा अवतार. मूळ थोडीशी कहाणी आपण पाहूया. या जेजुरीच्या परिसरामध्ये राक्षस होते, मणी आणि मल्ल. इथल्या लोकांना त्रास द्यायला लागले. साधू ऋषींनी केलेले यज्ञ मोडायला लागले. म्हणून साधूंनी त्या ठिकाणी देवादेव महादेवांची प्रार्थना केली, तपश्चर्या केली आणि स्वतः भगवंत त्या ठिकाणी प्रकट झाले. बांधवांनो, जुन्या गडावरती देवादेव महादेव मणी आणि या मल्ल या राक्षसांचा वध केला त्या ठिकाणी. आणि पुढे या संपूर्ण परिसरावरती राज्य झालं खंडोबा देवाच.
गड बांधला गेला. त्या ठिकाणी राक्षसांचा वध केल्यामुळं बांधवांनो प्रजा सगळी सुखी झाली त्या ठिकाणची, आजूबाजूची. आणि मल्हारी मार्तंडांनी आपली मंत्रिमंडळच त्या ठिकाणी तयार केलं गेलं. मंत्रिमंडळ, कारण देवादिदेव महादेव या ठिकाणी बांधवांनो मनुष्याच्या रूपात आहेत. मंत्रिमंडळ तयार झालं, राज्य झालं, Khandoba Raja झाला जेजुरी परिसराचा. आणि गुन्ह्या गोविंदांनी त्या ठिकाणी लोक राहू लागली. राजाला राजा म्हणलं की कर जमा होऊ लागला, प्रजा सुखी, कर बरोबर देत होती, पाऊस वेळेवर पडत होता, कारण देवच त्या ठिकाणी हो, ज्यांनी सृष्टी निर्माण केली तो देवच तिथं. धनधान्य भरपूर लोकांच्याकडे झालं, पिकायला लागली शेती, आनंदाने लोक राहू लागले, कुठल्याही राक्षसांना त्रास नाही. तरी सुद्धा बांधवांनो राक्षस त्या ठिकाणी आक्रमण करीत होते, देव त्यांना मारत होते. खंडोबा देवाचा जो हिशोब म्हणजे मंत्रिमंडळात ते Hegade Pradhan पाहत होते. बांधवांना आजही आपण मंदिरावरती त्या ठिकाणी जा, Hegade Pradhan यांचं मंदिर आहे. आता मी आपला रहस्य सांगतो, कारण Hegade Pradhan म्हणजे भगवान विष्णूंचा अवतार होते. त्या ठिकाणी Mata Laxmi सुद्धा एक सुंदर स्त्रीच्या रूपामध्ये भगवंताच्या सेवेसाठी त्या ठिकाणी आलेली होती. तर बांधवांनो त्या ठिकाणी स्वतः भगवान विष्णुदेव आणि Mata Laxmi हजर होती. आणि त्यांनी वचन दिलं होतं देवादेव महादेवांना की तुम्ही खंडोबाचा अवतार ज्यावेळी या पृथ्वी तलावरती येताल त्यावेळेला आम्ही त्या ठिकाणी येऊ. तर बांधवांनो भगवान महादेव आणि भगवान विष्णू ही हरिहराची जोड आहे. बघा, ज्या ठिकाणी विष्णुदेव असतात त्या ठिकाणी महादेव असतात, आणि ज्या ठिकाणी महादेव असतात त्या ठिकाणी भगवान विष्णुदेव असतात. आणि Hegade Pradhan म्हणजेच भगवान विष्णुदेव होते. ठराविक वर्षाचा काळ निघून गेल्यानंतर लक्ष्मी मातेनं त्या ठिकाणी Hegade Pradhan म्हणजेच विष्णुदेवांना सांगितले की आता आपला या ठिकाणचा काळ संपलाय, आपल्याला या ठिकाणी जायला पाहिजे. त्यावेळेला हेगडे प्रधानने सांगितलं की मला लग्न करायचे. आणि बांधवांनो Hegade Pradhan म्हणजेच Tirupati Balaji आणि Tirupati Balaji म्हणजेच श्रीनिवास आणि श्रीनिवास म्हणजेच Hegade Pradhan, असं ही सगळी सांगड होती. आणि त्यावेळेला श्रीनिवास म्हणजे यांनी सांगितलं की मला लग्नासाठी पैसे पाहिजेत. आता आम्ही तर निघालोय आमच्या राज्यामध्ये, जे तिथून आलोय तिथून आम्ही निघालोय, परंतु आमच्याकडे पैसे नाहीत. तर बांधवांनो त्या ठिकाणी बरेच वर्ष आपल्याकडे काम केले म्हणून जेजुरीच्या खंडोबानं 7 खंडी सोनं दिलतं. आणि बांधवांनो 7 बैलगाड्या या ठिकाणी होत्या. म्हणजे हे सगळं जे सोनं बैलगाड्यातून दिलतं बांधवांनो तिरुपती बालाजीला. आणि नंतर पुढे बांधवांनो बालाजी या ठिकाणी जाऊन श्रीनिवास हा अवतार त्या ठिकाणी हेगडे प्रधानच्या माध्यमातून पुढे धारण केला गेला. Mata Laxmi म्हणजेच पद्मावती. तर बांधवांनो या ठिकाणी पुढे लग्न झालं पद्मावती आणि श्रीनिवास, आणि या लग्नाला 7 खंडी सोन्याचा उपयोग त्या ठिकाणी करण्यात आला. आता हे सोनं नेताना परत देतो म्हणून सांगितलं होतं, परंतु हे सोनं परत दिलं गेलं नाही, व्याजासकट देतो म्हणून सांगितलं होतं. त्यावेळेला मल्हारी मार्तंडाने सांगितलं, अरे बाबा व्याज नको पण सोनं तरी दे, परंतु हे सोनं बी परत दिलं नाही. म्हणून जेजुरीच्या खंडोबानं सांगितलं म्हणजेच महादेवांनी तिरुपती बालाजीला की लोक तुला सोनं वाहतील, भरपूर सोनं तुला वाहतील, परंतु खरं मन हे माझ्यापाशी राहील भक्ताच. म्हणून बांधवांनो, जेजुरीच्या खंडेरायाला मानणारे लाखो भक्त आहेत बघा, जीवापाड प्रेम करतात. पण मंदिराच्या ज्यावेळेला वर जातो मंदिरापाशी आपण गडावरती पहा किती कष्ट मेहनत, म्हणजे म्हातारी वयस्कर माणसं सुद्धा वर चढतात बघा. आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही राहिली ना तरी वर्षातून एकदा तरी आपल्या मुलाबाळांना घेऊन जेजुरीला येतात आशीर्वादासाठी. एवढा मोठा विश्वास हो. जागरण गोंधळ तर होतोच, परंतु विश्वास जेजुरीच्या खंडोबावरती फार मोठा आहे लोकांचा. बघा कुठं बी असू द्या, पण एकदा तरी येणारच आणि भंडारा उधळतात, येळकोट येळकोट जय मल्हार म्हणतात. तर बांधवांनो, अशा प्रकारे जेजुरीच्या खंडोबानं Tirupati Balaji ला हे 7 खंडी सोनं दिलं बांधवांनो. पहिला प्रश्न गडाचा, सोन्याचा गड. तर बांधवांनो, हा पहिला सोन्याचा गड होता, परंतु पुढं कलयुगामध्ये परिस्थिती वेगळीच निर्माण होईल. भगवंतानं म्हणजे महादेवानं स्वतः अदृश्य केलाय तो. जो खरा भक्त आहे त्याला दिसेल त्या ठिकाणी सोनं, परंतु आजच्या कलयुगामध्ये असा भक्त होणं कठीण. तर बांधवांनो, कित्येक लोक भगवंताचा म्हणजेच महादेवांचा खोटा प्रचार करतात या ठिकाणी, की सोन्याचा पत्राच लावला होता गडाला पायरीला, असं काही नाही बांधवांनो. हा गडच पूर्ण सोन्याचा होता, ही भगवंताने अदृश्य केलंय महादेवाने. ह्याची खरी कथा आहे बांधवांनो. खंडोबाची सिरियल जर पाहिले त्यात सुद्धा दाखवलं होतं ते. जीवनामध्ये जर तुमच्या संकट येत असताल आणि तुम्ही कुलदैवताला जात नसताल तर जेजुरीला नक्की जा, सगळी संकट दूर होताल बघा. कारण प्रत्यक्ष देवाला बी जेजुरीला यायला लागते. कारण या ठिकाणी आहे ज्यांनी तिन्ही देवांनी सृष्टी निर्माण केली आणि देवांनाच निर्माण करणारे आदिनाथ म्हणजे देवादेव महादेव जेजुरीला आहेत बघा. तर बांधवांनो, सुंदर अशी ही माहिती आपल्याला जर आवडली असेल ना तर आमच्या चॅनलला एक लाईक नक्की करा. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि आम्हाला कमेंट म्हणून येळकोट येळकोट जय मल्हार अशी एक कमेंट नक्की द्या. जय हिंद, जय भारत.